Karanja नगर परिषद निवडणुकीत यंदा राष्ट्रवादी कमिरा अजित पवार गट प्रथमच स्वतंत्रपणे ताकद आजमावत असून या लढतीत पक्षाने अनपेक्षितपणे मजबूत प्रवेश केला आहे. गटाचे जिल्हाध्यक्ष यांनी स्वतः तालुक्यात स्वतंत्र निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतल्याने आणि उमेदवार निवडीत पहिल्याच प्रयत्नात यश मिळाल्याने पक्षातील कार्यकर्त्यांत नवचैतन्य निर्माण झाले जाते. अध्यक्षपदासाठी मजबूत उमेदवार नगराध्यक्षपदासाठी ॲड. जुनेद खान यांच्या पत्नीची निवड झाली असून त्यांना प्रबळ दावेदार मानले जात आहे अँड मायझलेन कट्टर समर्थक मानले जातात. पान आत्याचा प्रभाव आणि स्थानिक पातळीवरील त्यांचा मजबूत सामाजिक आभार लक्षात घेता अजित पवार गटाला कारंजा नगर परिषदेत भक्कम पाय रोवण्याची संधी मिळाली आहे. 31 पैकी 25 वॉर्डांत उमेदवारी. एकूण 31 वॉर्डांपैकी तब्बल 25 वॉर्डात उमेदवार उभे करण्यात गटाला यश आले आहे. अनेक ठिकाणी तुल्यबळ उमेदवार मिळाल्याने या निवडणुकीत अजित पवार गट काही महत्त्वाच्या जागा जिंकू शकतो, असा विश्वास स्थानिक नेते अब्दुल वाहिद यांनी व्यक्त केला. अब्दुल वाहिद यांची प्रभावी भूमिका. मागील लोकसभा निवडणुकीत मताधिक्याने आपाडी मिळवून देण्यात अब्दुल वहीद यांनी मोलाची भूमिका बजावली होती. त्यामुळे त्यांच्यासोबत सर्व समाजातील मतदारांचा मोठा आधार असल्याचे स्थानिक राजकारणात मानले जाते. त्यांचा हा भाव यंदाच्या नगर परिषद निवडणुकीत अजित पवार गटाला ठोस फायदा करून देऊ शकतो. इसुफ यांच्या समीकरणांना भानछान ॲड. जुनेद खान यांच्या पत्नी मैदानात उतरल्याने कारंजा शहरातील कर्जकरण उजकारणावर प्रभाव असणारे युसुफ पुंजानी यांच्या गोटाला थेट आणि कडवे आव्हान उभे राहिले आहे. नगराध्यक्षपदाच्या लढतीत यामुळे नवीन तीव्रता आणि mahabharat news मुख्य संपादक रिजवान खान.